मी रोजगार माणूस, माझ्या पाठी शेती नाही.
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही 40 लोक.
कशासाठी आलात?
काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले 4 वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथंच इथंच.
हा, इथंच राहा. म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे 4 वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझं नाव सरुण किरण पवार.
भाऊच आहे सर.
हा, बोला.
11 वाजता झोप, 11 वाजता तिथं 10 वाजता टँकर निघाला तिथून. इथून मग आम्ही 11 वाजता गेलो तिथं. 10:30च्या 11च्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. 1 वाजता, 1 वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायला पोरगा पुतण्या ते बी जागावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन सुशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आलो अमरावती जिल्ह्याहून.
कुठून आले? अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय काम, काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्रीच्या खाली हातमजुरी, समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे काम राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
बांधकामासाठी.
म्हणजे तिकडं आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.